हे बघा झालेलं आहे आता चिकन फ्राय आणि इकडं रस्सा उकळतोय छान मस्त असा चुलीवरती. तर मित्रांनो या जेवायला छान असं जेवण झालेलं आहे, जेवायला बसतो आता मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आता एकदम 4-5 वाजलेले आहेत, त्यामुळे वैताग आला होता आज दिवसभर, झोपूनच काढलेला आहे. लाडू बघा कसं गाणं चालू आहे. पूजा आम्ही चाललेलो आहे आता, आज बाजार आहे आमच्या इथला आठवडे बाजार, तर त्यासाठी आम्ही बाजार आणायला चाललेलो आहे. ती पूजाची मैत्रीण आहे. आणि गाडी बघा मित्रांनो, कालच धुतली होती, परत किती घाण झाली बघा. तर चला मित्रांनो, जातो आता आम्ही बाजार वगैरे घेऊन येतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
मी चालले आता भाजी आणायला, मला खूप कंटाळा आला होता. आणि हे बघा कार्तिक शेट निघालेत आमच्या बरोबर, आणि यांना पण कंटाळा आला होता, हे म्हणले मी तर झोपतो.
मित्रांनो मला तर लय वैताग आला होता, पाऊस चालू आहे, भाजी बिजी आणायला, पण आता काय करू, भाजी तर आणायला लागेल, खायला आपल्यालाच लागते म्हणलं, नाही आणलं कोण देईल.
हा, मला म्हणत होते मी नाही येते, तूच जा. आणि माझी कंपनीतली एक फ्रेंड पण आहे, ती आली आहे माझ्याकडे कालपासून. तर आज आम्हाला सुट्टी होती, उद्या संडे असून पण आम्हाला कामाला बोलवले, तर उद्या आम्ही जाणार आहे. आणि शनिवार आज मार्केट आहे इथलं, तर आम्ही चाललेलो आहे भाजी आणायला. हे आत्ताच आलेत, ते म्हणले मला झोपू दे एक तास, पण मी झोपून दिलं नाही त्यांना, त्यांना पण घेऊन चालले, कारण की गाडी छोटी घेऊन गेलं की लय प्रॉब्लेम होतो, पाऊस आला की सगळं भिजून जाते मी, त्याच्यामुळे मग मोठी गाडी घेऊन चाललेलो आहे. आणि हे पण आहेत सोबत. तर आता बघू <laughs> काय काय भाजी घेते मी, दाखवते तुम्हाला. आणि खूप पाऊस आहे, पाऊस उघडायचं नावच घेत नाहीये, खूप वैताग आलेला आहे पावसाचा. कधीपासून पाऊस पडतोय आणि अजून पण पडतोयच. असं वाटतंय की जिथं पाऊस नाही तिथं जाऊन राहावं, पण पावसाचं काही खरंच नाही. आता पण अजून पण उघडतोय का नाही काय सांगता येत नाही. आता तर नाही का देव पण बसतील, दसरा वगैरे पण आलाय जवळच, तर आता यांनी थांबावं मला तर वाटतं, पण काय माहिती आता काय करतोय. शेवटी निसर्गाचा नियम येतो, तो त्याचाच चालवणार.
मित्रांनो आज शनिवार आहे, पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं दुकानं पण कमी आलेली आहेत.
लाव रे.
काय घ्यायचं रे?
कांदे घ्यायचे 5 किलो आणि बटाटे 2 किलो.
हा
भेंडी भेंडी 20ला पावशेर, 30ला अर्धा.
चला 20 रुपये किलो पेरू, 20 रुपये किलो पेरू, 20 रुपये किलो. 1 किलो 20, 1 किलो 20, 1 किलो 20. काय करायचं? काय करायचं?
तर मित्रांनो, बाजार वगैरे झालेला आहे आता आणि बाजार वगैरे घेतला आता, सगळं सगळं झालं, घरी निघायचं. तर ही चिकन आणाय गेली होती आज पण. मित्रांनो, 2-3 दिवस झाले चिकन खाऊन खाऊन आता कंटाळा आलाय. चिकन तर काय आता मला जास्त आवडत नाही. पहिलं लय चिकन खायचो मी, पण आता लय वैताग होतो त्या चिकनचा. बघा मित्रांनो, हे बघा, चिकनच घेऊन बसलेली. तर चला मित्रांनो, जातो आता आम्ही पटापट घरी. घरी जातो आणि आज पण तुम्हाला चिकनची रेसिपी, पूर्ण रेसिपी दाखवतो आज चिकनची तुम्हाला. तुम्ही ब्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करीत जा. तर चला मित्रांनो, जातो मी आता पटापट घरी. आवरतो आता, पूजा बनवून चिकन मस्तपैकी चुलीवरती, चुलीवरच्या भाकरी बिकरी, एक नंबर कार्यक्रम होणार आहे आज. तुम्ही पाहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, परत भेटतो तुम्हाला घरी गेल्यावरती.
तर बघा, आलेलो आहे आम्ही आता घरी आणि बघा, मी यांना बॅग घ्यायला लावली आहे आणि मी चिकनच घेऊन बसले हातामध्ये आणि चिकनच घेऊन चालले. आणि आज हे हात पण नाही लावणार आहे, आज मलाच बनवायला सांगितले. ते बोलले मी खाल्ले आता 2 दिवस, तुला खायचं तुझं तू बनवायचं आज, नाहीतर मग भाजी बनवायला त्यांची मदत असती, कारण की माझ्यापेक्षा तेच चांगली बनवतात भाजी चिकनची. तर आता आलेलो आहे घरी, आता पहिलं जेवण बनवून घेणार आहे मी. हे बघा भाजी
कसे मित्रांनो, चूल बिल पेटवलेली आता टाईटमध्ये, मस्त नियोजन लागणार आहे आता. चुलीवरले भाकरी, चिकन, नातखोळ. या तुम्ही पण जेवायला मित्रांनो. कोणाला जर जेवायचं असेल चुलीवरचं, आम्हाला एक दिवस आधी कॉन्टॅक्ट करून सांगा, दुसऱ्या दिवशी आम्ही जेवण बनवत जाऊ. एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर क्वांटिटी. नक्की या जेवायला,
कोणाला खायचं असेल तर या.
नक्की.
कसं काय नियोजन आहे?
आज थोडं सुक्क पण करणार आहे चिकन आणि रस्सा पण करणार आहे आणि तांदळाची भाकरी आणि भात.
हां. हम्म. हम्म.
हे बघा, चुलीवर बनवते मी.
मित्रांनो, काल परवा दिवशीच मी चिकन खाल्लं होतं. ब्लॉग पण टाकलेला आहे चिकनचा. त्या दिवशी मला काही चिकन खायची खूप इच्छा झाली होती. तर मित्रांनो, त्या दिवशीच मी चिकन वगैरे खाल्लेलं आहे. मला तर चिकन खायची काही इच्छा नाही. पूजाने आज आणलेलं आहे चिकन, आज तिला चिकन खायची इच्छा झाली. त्या दिवशी तिला पण ठेवलं होतं थोडंसं, एक दोनच पीस होते, त्याच्यामुळं तिने काय खाल्लं नाही. आज तीच चिकन घेऊन आलेली. बघू आता कसं काय बनवते चिकन.
हे बघा, त्याची तयारी तर चालू आहे.
बघा चुलीवर बनवते मी.
चूल पण छान अशी पेटलेली आहे. हे पूजाची मैत्रीण आहे, पूजाने तिला पण कामाला लावलेलं आहे. <laughs> तर चला मित्रांनो, कसं काय पूजा चिकन वगैरे बनवते दाखवतो तुम्हाला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, आता पूजाचं काम चालू आहे पीठ मळायचं. कशाच्या भाकरी?
तांदूळ आणि ज्वारी.
अरे बाजरीच्या कराय पाहिजे का?
भात पट पहिले का नाही बोलले तुम्ही?
बाजरीच्या भाकरी एक नंबर लागल्या असत्या. मित्रांनो, चालू आहे आता पूजाचं भाकरीचं काम. बघू आता भाकरी हो द्यायच्या पटापट. मित्रांनो, भांडेला लेखतील म्हणून तिने बघा ताटामध्येच घेतलेलं आहे भाकरी करायला. किती पसारा गेलाय तरी पण बघा. इकडे चिकन शिजतंय, तवा ठेवलेला आहे. ये पंजाब दी कुड़ी, पंजाब दी कुड़ी अभी मेथी का साग बना रही. चटका बसतो का रे?
मग मग जोरात बसतो.
हा जोरात नाही, लोक म्हणतात
आधी हाताला चटके मग भाकर. पण ते तुम्हाला डायरेक्ट खायला भेटते ना, आम्हाला चटके भेटतात.
तो म्हण. हा, तुम्हाला खायला नाही भेटत का?
भेटत ना, पण पहिले चटके खायला भेटतात मग भाकरी खायला भेटते. तसं तुम्हाला डायरेक्ट बसतो की मग तुम्ही एक दिवस करून बघा बरं, कळतं की नाही बघा.
पण चटका बसतो का पण? मित्रांनो बघा, चुलीवरच्या भाकरी एकदम मस्त. ज्वारी आणि तांदळाच्या आहे ना, ज्वारी आणि तांदळाच्या भाकरी आहेत मस्त.
हा
आज मित्रांनो, आज मस्त चिकन, ज्वारीच्या भाकरी, भात, नातखोळा कार्यक्रम आहे एकदम. आज चुलीवरती बऱ्याच दिवसांनी बनवले. म्हणजे गणपतीमध्ये तर बंदच होतं नॉनव्हेज. गणपती जसे गेलेत तसं आज पहिल्यांदाच चुलीवरती जेवण चालू आहे आणि खूप मस्त जेवण बनणार आहे आज. त्या दिवशी मी गॅसवरतीच केलं होतं. मित्रांनो, आळणी झालेलं आहे बघा चिकन. काय करते?
सुक्का सुक्का बनवते.
चिकन सुक्का.
कसं आहे मित्रांनो मसाला चुलीवर भाजलाय मसाला येणे आज. हे बघा झालेलं आहे आता चिकन फ्राय आणि इकडं रस्सा उकळतोय छान मस्त असा चुलीवरती. तर मित्रांनो या जेवायला छान असं जेवण झालेलं आहे. जेवायला बसतो आता मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. छान असं जेवण बनवलेलं आहे पूजाने. हो का मित्रांनो, चिकन सुक्का, रस्सा, आळणी पाणी आणि चुलीवरच्या ज्वारीच्या तांदळाच्या भाकरी आहेत. कसं आहे मित्रांनो,
तर या जेवायला चुलीवरती बघा मी सुक्क बनवलंय, रस्सा बनवलाय आणि ज्वारीच्या आणि तांदळाच्या भाकरी बनवल्यात. तर तुम्हाला पण जेवायचं असेल चुलीवरचं तर कमेंट करून सांगा, कॉन्टॅक्ट करा, आमच्याकडे जेवण मिळेल चुलीवरचं. कसं झालेलं आहे हो चिकन?
एक नंबर झालेलं आहे चिकन. आणि आज बऱ्याच दिवसात ना मित्रांनो चुलीवरचं खाल्लेलं आहे, कारण गणपतीमुळे आम्ही नॉनव्हेज नव्हतं बनवत. आता आज कमीत कमी महिन्यातनं चुलीवरचं जेवण खाल्लेलं आहे. एक नंबर लागतंय. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला, एक नंबर क्वालिटी, एक नंबर झालेलं आहे.
लड्डू कसं झालंय?
एक नंबर.
छान झालंय, आवडलं तुला?
हा. मग.
पोटभर खा मग. हा, चिकन मटन जर खायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगत जा. आम्ही पहिलं पण ऑर्डर घेत होतो, काही कारणामुळे आम्ही बंद केल्या होत्या. आणि अजून पण जर कोणाला खायचं असेल तर आम्ही देऊ शकतो बनवून चुलीवरचं. बघा चुलीवरती जेवण खूप छान होते आणि टेस्टी पण. जर खायचं असेल कोणाला चुलीवरचं तर नक्कीच कमेंट करा आणि कॉन्टॅक्ट करून सांगा. आदल्या दिवशी ऑर्डर प्रमाणे आम्ही बनवून देऊ.
तर मित्रांनो चला आता या जेवायला, खूप टाइम झालेला आहे. मित्रांनो मी जेवतो आता पटापट, कामावरती जायचंय, खूप टाइम झालेला आहे. तर मित्रांनो इथंच मी ब्लॉग एंड करतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.